सद्गुरु निवृत्ती दिसतो घनदाट, सुषुप्तीचा घाट वेदतांची. आत्मा माया शिवशक्तीचे हे रूप, दिसते चिद्रूप अविनाश. ज्ञानदेव चढे ऐशी वाट देख, आकाशी असे मुख तिचे कैसे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग या अध्यायाच्या 6व्या क्रमांकाच्या श्लोकाचं आपण चिंतन करत आहोत. एतद्योनीनि भूतानि सर्वाणि उपधारे अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा. अर्थात जड आणि चेतन या दोहींच्या निर्मितीस भगवंताची परा आणि अपरा शक्तीपासून या दोन्हींची निर्मिती होत असते. हे आपण चिंतन केलं. भगवंत सांगतात यांना निर्माण करून मी मोकाट सोडून दिलेलं नाही. दोऱ्यामध्ये जसं मणी ओवावं आणि माळ्याच्या अधीन त्या मणीनं वागावं, तसं या संपूर्ण शक्ती मी माझ्या नियंत्रणात ठेवलेल्या आहेत आणि म्हणूनच सृष्टी संतुलित आहे महाराज. या विराट विश्वाच्या संपूर्ण सृष्टीचा विकास परमात्मा श्री विष्णू यांच्या उपस्थितीमुळेच होतो. कारण मुळात या ज्या शक्तीची उत्पत्ती आहे, मग ती परा असेल अपरा असेल, या दोन्ही प्रकारच्या प्रकृती, इतकंच काय अपरा प्रकृतीतलं स्थूल आणि सूक्ष्म हे दोन्ही प्रकारच्या प्रकृती भगवंताचीच निर्मिती आहे, हे आपण आतापर्यंत पाहिलं महाराज. म्हणून या सृष्टीचा, या विश्वाचा मालक परमात्मा स्वामी भगवान श्रीकृष्णच आहेत, विष्णूच आहेत. कारण त्यांच्यामुळंच हे सगळं घडतं आहे. निर्मितीस कारणीभूत फक्त जड आणि चेतन हे जरी असलं तरी जड आणि चेतन या दोघांची निर्मिती भगवंतापासून आहे. भगवंताच्या शक्ती आहेत या, आणि नुसत्या शक्ती नाही महाराज, नियंत्रित आहेत. सूत्रे मनुदेव मनुरेवया एतद्योनीनि भूतानि सर्वाणि उपधारे अहं कृष्णस्य जगतः प्रभवा प्रलयस्तथा. सर्व काही मी माझ्या अधीन ठेवलेलं आहे भगवंत सांगतात. स्वातंत्र्य कुठल्याही शक्तीला दिलेलं नाही. विशिष्ट मर्यादा प्रत्येक शक्तीला मी घालून दिलेली आहे. तसं आम्ही सुद्धा प्रत्येक इंद्रियाला आमची मर्यादा असायला पाहिजे महाराज.
एखादा विषय आवडत असेल, त्या विषयाच्या अधीन होऊन जीवनच जर जीवनाचा सर्वनाश होत असेल तर त्या अवयवाला दिलेलं स्वातंत्र्य हे घातक आहे. भगवंत म्हणतात असं स्वातंत्र्य मी माझ्या कुठल्याही शक्तीला दिलेलं नाही. ठराविक मर्यादेपर्यंत मी करतो, नाहीतर प्रलय करायला त्याला काय अवकाश आहे महाराज. समुद्राला फक्त इशारा केला, समुद्राची जी अपराशक्ती आहे पंचमहाभूतापैकी कुठल्याही एकाला जर सांगितलं की तू जरा तुझं कार्य थोडंसं दुर्लक्ष कर, काय घडतं बघितलं महाराज आपण 93च्या भूकंपामध्ये. पृथ्व्या भूते व्हावी ही आज्ञा माझी म्हणणारे भगवंत फक्त काही क्षणापुरतं जर एखादं शक्ती नियमबाह्य वागली, कशाला महाराज पावसाळा सुरू होतोय, जर पाऊस उशिरा टाकला किंवा धोधो टाकून महापूर आणलेत तर काय हाल होतात हे आपण पाहतो. थोडंसं संतुलन शक्तीचं जर विचलित झालं, थोडंसं संतुलन बिघडलं तर जीवाची किती हानी होते हे आपण वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या ऋतूंमध्ये आपण हे अनुभवतो. वास्तविक हे सगळं भगवंताच्या ताब्यात आहे. भगवंत सांगतात की एतद्योनीनि भूतानि सर्वाणि त्युपधारे अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवा प्रलयस्तथा. त्यांच्या उपस्थितीमुळे जरी घडत असलं तरी स्वातंत्र्य त्यांना दिलेलं नाही. भगवंत सांगतात शक्ती माझ्या आहेत आणि माझ्याच अधीन आहेत. आणि यावरच भाष्य करताना माऊली ज्ञान विज्ञान योग अध्याय 7 ज्ञानेश्वरी याच्या 25 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, ऐसे एक तुके पाच भौतिक पडती बहुवस टाक, मग तिये समृद्धीचे लेख प्रकृतीची धरी. हे पंचमहाभूत एकसारखं एकात जेव्हा येतात, ऐसे एक तुके पंच पाच भौतिके एकसारखे जेव्हा होऊन जातात, एक एकात मिसळतात, पडती बहुवस टाक, खूप मोठे जीव निर्मित होतात. कारण त्याच्यात चैतन्य पुन्हा भरलं जातं आणि त्या चैतन्यामुळं जसं टाकसाळमध्ये नाणे होतात तसे खूप अनंत जीव उत्पन्न होतात. मग ते समृद्धीचे लेख, मग ही जी वाढणारी उत्पत्ती आहे याचा लेखाजोखा कोण ठेवतो, यांचा जमा खर्च कोण ठेवतो, तर प्रकृतीच धरी मायाच ते करत असतं. त्यांचं संगोपनही करतं आणि त्यांचा विलयापर्यंत नेण्याचं कामही ती मायाच करत असते म्हणा महाराज. याप्रमाणे पंचमहाभूतांची एकसारखी पुष्कळ नाणी तयार होतात आणि त्यांच्या वाढीची गणती प्रकृती हीच ठेवते. किती वाढले, किती गेले, किती आले हे कार्य भगवंत सांगतात, माझी प्रकृती जी शक्ती आहे, माझी जी माया आहे, ती मायाच याचा लेखाजोखा ठेवत असतं, याचा जमा खर्च ठेवत असतं. कोणाला कुठं घालायचं आणि कुठं वर उचलायचं हे कार्य माझ्या माया शक्तीच्या वतीने, तिच्या माध्यमानंच मी जीवावर लादत असतो, करून घेत असतो. कर्म फळानुसार जरी चाललेलं असलं तरी ते इम्प्लिमेंट करण्याचं, ते राबवण्याचं काम माझी मायाशक्ती करते, प्रकृती करते. ऐसे एक तुके पाच भौतिक, पडती बहुवस टाक, मग तिये समृद्धीचे लेख प्रकृतीची धरी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.